चोपडा नगर परिषदेसाठी भाजप राष्ट्रवादी सोबत युती करून ही निवडणूक लढत आहे. शिवसेनेला कुठेतरी लांब ठेवण्यात आलेलं आहे. नेमकं काय कारण आहे यामागे?
असं काही नाही की शिवसेनेला आम्ही लांब ठेवलेलं आहे, परंतु आमची जी बोलणी आहे त्याच्यामध्ये काही पुढे काही मार्ग निघाला नाही, कुठेतरी स्टकअप झालं ते.
त्यांनी सांगितलं दादा की आम्हाला महायुतीमध्येच निवडणूक लढायची होती, मात्र भाजपने कुठलाही प्रस्ताव दिला नाही शेवटपर्यंत आणि थेट राष्ट्रवादीसोबत युती केली. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही महायुतीमध्ये निवडणूक लढणार होतो, मात्र भाजपने कुठलाच प्रस्ताव दिला नाही, नाईलाजाने आम्हाला काँग्रेससोबत युती करावं लागली.
शेवटी प्रस्ताव त्यांच्याकडून पण आम्ही अपेक्षा करत होतो, प्रस्ताव यायला त्यांचा विलंब झाला, तोपर्यंत बाकी पुढच्या घडामोडी झाल्या.
विद्यमान जे आमदार आहेत ते म्हणतात आहे की तुमच्याकडनं कुठलाही आला नाही, अद्याप आम्ही वाट बघत होतो पण आला नाही, शेवटी निवडणूक आल्या आणि आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला, मजबूरन निर्णय तुमच्या वतीने घ्यावा लागला असा अंदाज आहे.
आम्ही देखील वाट बघत होतो आणि कुठेतरी काही गोष्टींमध्ये असमन्वय झाला, त्याच्यामुळे हा निर्णय झाला.
एकीकडे बघायला गेलं तर काँग्रेस विरोधात आहे भाजपच्या किंवा तिघ पक्षांच्या, मात्र आज त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेला आहे शिंदे गट पाहायला मिळतो.
हे आता मला सांगता येत नाही, असा निर्णय त्यांनी का घेतला हे मला सांगता येत नाही, पण आज महायुतीचा घटकच अजितदादा राष्ट्रवादी पक्ष आहे आणि आम्ही त्यांच्याबरोबर आहोत आणि आम्ही एकत्र येऊन ही निवडणूक सामोरे जात आहोत.
भाजपने स्वतःच्या फायद्यासाठी शिवसेनेला बाजूला ठेवलं आणि राष्ट्रवादी सोबत युती केली असं चंद्रकांत सोनवणे म्हणताय.
अजिबात नाही, असं काही नाही,
काय काय स्पष्टी काय आहे याच्यामागचं कारण?
नाही असं काहीच नाही आहे.
दादा, त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी चोपड्याची जनता सुज्ञ आहे, विकासाच्या बाजूने मतदान करेल, त्याच्यामुळे विजय आमचाच होईल असं ते म्हणतायत.
आदरणीय मोदीजींवर विश्वास ठेवून पूर्ण भारतामध्ये आज भारतीय जनता पार्टीचं पंतप्रधान आहेत, Maharashtra मध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या आज नेतृत्वामध्ये आपण महायुती म्हणून लढत आहोत. तसंच जिल्ह्याचे आमचे नेते, उत्तर Maharashtra चे नेते आदरणीय गिरीश भाऊ यांच्या नेतृत्वात आम्ही लढत आहोत आणि ही मैत्रीपूर्ण लढत राहील. याच्यामध्ये थोडेफार प्रत्येक पक्षाचे काही ना काही कार्यकर्ते असतात, कुठेतरी समन्वयाचा अभाव होतो, त्यामुळे कधी कधी काही कटू निर्णय होतात, परंतु असं कुठेही नाही की काही हेवे दाव्यांमुळे असा विषय नाही. चोपडा नगरीचा विकास किती मोठ्या प्रमाणात करता येईल ह्याचाच दृष्टिकोन सगळ्यांनी ठेवून एकत्रित सगळे आलेले आहेत.
जनता आपल्या बाजूने असेल का दादा? एकीकडे सत्ताधारी आमदार आहेत, दुसरीकडे तुम्ही स्वतः आहात. काय वाटतं कोणाच्या बाजूने जनता असेल? मोठं आव्हान वाटतंय तुम्हाला?
हे जनतेने ठरवायचं आहे, पण गेल्या सगळ्या निवडणुकींमध्ये आपण बघतोय की भारतीय जनता पार्टीने विधानसभेमध्ये Maharashtra मध्ये 90% स्ट्राईक रेट होता. आत्ताच नुकत्या हाती आलेल्या बिहारच्या निकालांमध्ये देखील आपण बघितलं की 92% स्ट्राईक रेट होता.
तर त्याच पद्धतीने चोपडा शहर देखील असाच कल देईल याचा मला ठाम विश्वास आहे. आणि नगराध्यक्षपदाचे आमचे उमेदवार तसेच आमचे सगळे नगरसेवक चांगल्या भरभरीत मतांनी निवडून देईल चोपडा शहर, हीच मी आशा व्यक्त करतो.
त्यांनी असा देखील दावा केला, माजी आमदार किंवा विद्यमान आमदार मोठ्या प्रमाणात विकासाची कामं केली, आगामी काळात विकासाचा मोठा निधी गेलेला आहे, त्यामुळे जनता कुठेतरी त्यांनाच विश्वासात घेणार आहे आणि त्यांचाच नगराध्यक्ष होण्याचा ठाम त्यांना विश्वास आहे.
विकास कामं हे एकत्रित महायुतीने केलेले आहेत. जर का महायुतीमध्ये एकत्र भाजप नसती तर मग कदाचित काही वेगळे निकाल लागले असते. आज जे काही विकास कामं ते देखील करू शकले, याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीचा देखील तेवढाच सिंहाचा वाटा आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.